अरे बापरे, मोबाईल मध्ये पण नाही बसणार हे.
हे बघा पप्पा.
अक्षया मॅडम एंटर झालेले आहेत शिपमध्ये. हे क्रिसमसची वाईब्स येत आहेत. पेट्रोल भरायला थांबली गाडी.
हो का?
जीते का मग, जीते का?
7 करोड.
नाही, खरंच आहे, खरंच सुख लग्नाच्या नंतर आहे.
Hello everyone, welcome back to our YouTube channel. पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि व्लॉग यायला खूप लेट होत आहेत, शॉर्ट्स देखील खूप डिले होत आहे, पाहिजे तसं आधीसारखं नाही होत आहे पॉसिबल, कारण रिझन पण आहेत तसे. तर येस, बट मी ट्राय आउट करते की जसं जमेल तसं आता मी व्लॉग शूट करणार आहे आणि अपलोड करणार आहे टाईम टू टाईम. तर आज आम्ही सर्व निघालो आहोत फिरायला आणि फिरायला कुठे निघालो हे तुम्हाला टायटल वाचून कळलंच असेल. तर येस, फक्त भाई नाही आहे, बाकी मम्मी, पप्पा, दादा, वहिनी आणि आमचे पार्टनर जे मागे बसलेले आहेत सध्या. तर आम्ही सर्व चाललेलो आहोत. तर थोड्याच वेळात आम्ही दाखवू जिथे आम्ही चाललो आहे कुठे ते निलेश दादाने बोलवलं आहे. तर मी सर्व व्हिडिओमध्ये शूट करेन, तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. इथे ही बस आहे, ह्या बसमधून आम्ही आता आतमध्ये जाणार आहे. तिथे आमचे साहेब आहेत, दादा वहिनी येत आहेत मागून.
आणि हे आहेत ते आमचे मेवणे. तर हे मेवणे जे आहेत ते आम्हाला आज क्रूझ ची सफर घडवणार आहेत. तर thanks to मेवणे. अरे बापरे, मोबाईल मध्ये पण नाही बसणार हे.
हे बघा पप्पा.
अरे बापरे, हे कसं कव्हर करायचं सगळं?
सुरुवातीपासून घ्या.
बापरे बापरे बापरे. हे आहे ते भलं मोठं क्रूज जे आज आम्ही फिरणार आहोत. आणि हे आहेत आमच्या सर्व फॅमिली मेंबर्स जे आज आम्ही सर्व क्रूज फिरायला जाणार आहोत. <laughs> मस्त मामा. ही माझी वाईफी.
कोल्ड टॉल कोणाला हवे असतील तर घ्या.
तर फायनली आतमध्ये एंट्री करायची वेळ झालेली आहे आणि आम्ही आता आतमध्ये एंटर करतोय. बाकीची इन्फॉर्मेशन मामा शेअर करतील, है ना मामा?
टायटॅनिकच्या जहाजवर चाललोय आणि माझ्या मम्मीला वाटलं की जहाज म्हणजे छोटस जहाज असेल, बल्लव रे नाखवा, असं नाहीये मम्मी, बघ बघ मम्मी बघ.
बारकोड, फक्त barcode.
Akshaya madam enter झालेले आहेत शिपमध्ये. कसं वाटतं मॅडम?
आणि नेमकं आम्ही डिसेंबरमध्ये चाललोय, त्यामुळे पूर्ण सिक्रेट,
हा तर आहे क्रिसमसची वाईब्स येत आहेत.
मला सिक्रेट सँटा सारखं एकदम हे झालंय.
<laughs> साक्षी बघ साक्षी. <laughs>
फोटोज का नाही इकडे? इकडे नाही घेतले फोटो.
वाव, फायनली आम्ही क्रूजमध्ये एंटर केलेलं आहे आणि हे क्रिसमससाठी यांनी मस्त सजवून ठेवलंय.
हे माझं चालू आहे.
पुरुष ऍक्टिंग तेवढी करू शकत नाही.
नाही, खरंच आहे, खरंच सुख लग्नाच्या नंतर आहे.
All right, so we're gonna take a large one, and then we will try to have a group one to have like a more portrait.
Yes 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 sure.
All right, so look at here. What do you say in India when you're about to take a picture?
Cheese.
Cheese as well?
Yes. <laughs> या कार्यक्रमाचे सूत्रधार, मेन सूत्रधार जे आहेत ते आमचे मेवणे आहेत निलेश दादा, यांच्यामुळे आपल्याला या क्रूझची सफर घडते. आणि thank you Nilesh दादा.
मला I am happy की माझी फॅमिली स्वतः इकडे आलेली आहे. लास्ट टाइम चान्स भेटला नव्हता, but yes I like it.
Yes,
हा, हे आहेत मेन सूत्रधार.
मला खूप आतून खुशी वाटते. ठीक आहे, हा आमचा कसिनो आहे, आपण नंतर बघूया, फक्त सांगतो हे कसिनो आहे.
हा, अच्छा तिकडे कसिनो आहे.
हा एक मार्टिनी बार आहे, 12 मार्टिनी बार. हा पहिला होतो तो. हा एक टाईपचा बार आहे, बँक्वेट कसं असतं तसं. तर तिकडे ना हे चालतं, म्हणजे ड्रिंक्स ऑर्डर्स होतात.
तू कुठे असतोस निलेश?
मी इकडे असतो, मी एकदम वरती असतो. हा माझा मित्र आहे, फॅमिली आली सिल्वेस्टर. तर इकडे ते काय बोलतात ते लाईव्ह म्युझिक, हे ड्रम, प्रत्येकाचं पियानिस्ट.
ओके. हा वाव, पियानो पियानो वाजवतोय. वाव, मस्त. अक्षयाचा फेवरेट प्रकार आहे, तो इथे आता खेळणार की सॅनिटाईज करा, हा सॅनिटाईज करा.
गरजेचं आहे ते.
इकडे तिकडे साफसफाई आहे, इकडे स्वच्छता लागते.
हो, आदेश मॅनेजर सुचारू चांगलं आहे असं.
अच्छा.
फक्त व्हिडिओ चालू असताना असे जे काय बोलायला ना ते नंतर व्हिडिओ मध्ये येतं, हे लक्षात राहू द्या.
हा, हो हो, नाही, मी नाही करणार, मी ॲज it is.
नाही नाही.
मग ठेवून द्या मला नाही.
तू काय बनवते? सॅलेड बनवते? ग, हेवी प्लेट आहे खूप. फायनली सर्वांनी सर्व करून घेतलेलं आहे आणि जेवायला बसलोय. मामा, कसं आहे हो जेवण? तुम्हाला पुढे खीर दिसली मम्मी.
झालं, पोट भरलं?
हा, मस्त झालं, मस्त. स्वीट पण डेझर्ट पण खाल्लं.
मस्त जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता टाइम झालाय फिरायचा.
आई म्हटलं घाबरत होती ना रे, समुद्रात कशाला चाललंय बाबा. मी तिला म्हटलं, अगं मम्मी, समुद्रामध्ये नसतं जात ते. आपण कसं बस कशी बस स्टॉपला थांबते, तसं यांचा एक स्टॉप असतो. तर माझ्या मम्मीला वाटलं खरंच जमिनीवर कुठे येतं की काय. तर मम्मीला हे दाखवलं ना, मम्मी घाबरणार.
तेच मी म्हटलं मगापासून आपण जे आहोत हे पाण्यात आहोत, हे आत्ता कळेल ऍक्च्युअल मध्ये, हे आत्ता कळेल.
आतमध्ये फील येत नव्हता, आता येतोय. पेट्रोल भरायला थांबली गाडी.
हो का?
ही बाज असते, ही बाज वडत असते, हे फोटो असते.
सर्व इथे शोधाशोध चालू आहे. हा कुठे आहेत कुठे आहेत, आली इथे फोटोशूट चालू आहे.
छान वाटते तुझी पोज.
बघू.
किती चांगले फोटो येत आहेत तिथे. ते चांगले फोटो काढलेत माझ्या नवऱ्याने मग.
हो, छान छान.
मी जागा कोणी सिलेक्ट केली? मी सिलेक्ट केले.
गाणं बोल की.
1 2 3 4 असं करणार.
हे कुठलं गाणं आहे का?
1 2 3 4 असं करणार.
करा करा.
अरे मी
पण हे तर ट्राय तर केलंय ना.
रूल नंबर 2, बायको समोर कधीच हसता दाखवायचा नाही.
दिल के झरोखे में तुझको बैठा कर, यादों को तेरी
हा, मग तेच बोलणार होते.
तेरी मैं दुल्हन बना
मैं दुल्हन बना कर रखूंगा मैं दिल के पास, मत हो
जास्तच वाजवायचं.
मत हो मेरी जान
मेरी जा
उदास.
उदास.
उदास. Thank you, thank you, thank you.
मी हेच आठवत होते. मी हेच गाणं प्रयत्न करते त्याच्यावर.
सारी दुनिया पर मैं छाऊं.
नंतर कळलं एखादी तार तोडली निलेश याच्यातनं पैसे कापले.
बस एक.
टेंभीपाडा गणेश मंडळ आपले सहर्ष स्वागत करत आहेत. वाजवा.
हा वहिनी, त्यांना म्हटलं तुमची कला दाखवा. भांडूप टेंभीपाडा मंडळ झालं, बघू पुणेरी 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 पथक काय करतंय बघूया.
पिसोळी. So I'm going to present a lovely song for my wife.
Okay.
सांग सांग भोलाना पाऊस पडेल का?
सिरियस
सांग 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 भोलाना पाऊस पडेल का?
झालं?
सगळे जेवण करून सुस्तावले तर
सगळ्यांना आता एक्सरसाइज कर, चालून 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 झिरो.
मा तेच मामा बोलत होते, आता एक रूम बघ झोपायला.
म्हणून दादांनी आधी ना सगळं फिरवायचं, मग खायला द्यायचं होतं. आता खाल्लं की झोप येते.
पडत नाही.
झाली झाली, शायनिंग मारून झाली झाली.
हाय.
हा
अरे हाय,
हा, झाली झाली. चला चला चला.
हे सगळं वाचून झालेत माझे तसे. काय वाटलं? कसिनो आजपर्यंत फक्त मूवी मध्ये बघितलेस, आज साक्षात. हाय हाय.
Hello, hi.
हा मार्टिनी बार आहे.
अच्छा,
हा, आणि याची खासियत अशी की हे मेल्ट नाही होत, हे आईस आहे.
आईस आहे हे?
हे काय आहे?
हा,
अरे
आईस आहे?
हा, आईस आहे.
आईस आहे.
अरे वा.
अरे बाबा, होय की.
आणि ह्याच्यावर, कारण हे मार्टिनीसाठी फेमस आहे ना, मग त्याच्यासाठी म्हणजे इथे काही ठेवलं ना, काही ठेवलं ना, हे थंडच असतं.
बाळा ही अमेझिंग.
मध्ये बॉटल उभी करतात, आणखी इथपर्यंत जातो तो आईस.
अच्छा.
आणि इकडे खालती पण कॉम्प्रेसर आहे. मग हे पूर्ण रात्र, म्हणजे पूर्ण दिवस आणि पूर्ण रात्र. मग नंतर रात्री ते काढतात,
एवढा
चालेल.
पण युजली आता त्याने आईस.
हा आईस हे होत नाही, मेल्ट होत नाही दादा?
अहो देवे, हे बघ,
नाही, थंड आहे ना.
अच्छा,
हे बघ, असं आईस असतं.
असं आईस आण.
तो एक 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 असं हे जमवणार, एवढा आईस असं जमवणार, तो जमून राहणार.
Yes,
अच्छा.
हा देवी, माय फॅमिली.
हा.
welcome welcome to पप्पूचा ढाबा. काय पाहिजे सर तुम्हाला?
तो आता भरतोय बघ, तो व्हिडिओ घे.
कसिनोला चला, कसिनो.
कसिनो.
एक खाली हळू बघून. हो बघ की ते कसं असतं नेमकं माहित नाही. जिते का मग, जिते का?
7 करोड.
अद्भुत 7 करोड.
So this is actual casino, जे आपण मी मूवीमध्येच खूप बघितलंय आणि साक्षात कसिनोचं इथे. बाबा यार, भारी असते.
कसं वाटतं एक्सपिरियन्स, कसं वाटतंय?
एक्सपिरियन्स ॲक्च्युली खूप छान राहिला असतं तर माझ्या खिशामध्ये कॉईन्स असते आणि मला खेळायला मिळालं.
<laughs>
मग तर मी चांगलं एकदम करोडपती, मग 7 करोड बोलून जिंकून आलो असतो. मला वाटते हो ना, शिकायलाच खूप वेळ लागेल, मग खेळायचं तर वेगळंच आहे.
केवढं मोठं आहे ना कसिनो पण.
केवढं मोठं आहे रे. ए बाबा, हात नका लावू. Please don't touch.
असं लिहिलंय आम्हाला पण. बँक वगैरे वाव, खूप सुंदर.
मस्त आहे हा. तुला बघतो आहे का? हा, शिपवर थिएटर पण आहे.
म्हणजे इथे प्रोग्राम्स होतात बरेच.
हा, म्हणजे सांस्कृतिक भवन आहे.
तिथे वरून हे आहे बाल्कनी.
अच्छा, बाल्कनीसाठी एंट्री आहे.
बाल्कनी जायचं असेल तर वरून.
तुम्ही पण जावा.
आणि सिटिंग अरेंजमेंट काय मस्त आहे रे.
नको, स्टेप्स खूप आहेत.
त्याच्यामध्ये तिकडे स्टेज आहे आणि इकडे सिटिंग अरेंजमेंट मस्त आहे रे, कम्फर्टेबल आहे.
हा.
हे काय की
हे काय आहे?
सोव्हिनियर्स, गोल्ड, सिल्वर, जे काय तुम्हाला आवडेल.
शॉप आहे. अच्छा, गोल्ड, सिल्वर.
100-100 रुपये काय पण घ्या.
म्हणजे ज्वेलरी, ज्वेलरी
हा,
हरमाल हरमाल 100 रुपये, काय घ्यायचं घ्या.
साठी ब्रँडेड.
100 रुपये,
100 रुपये.
100 रुपये फक्त, 100 रुपये या. काय घ्यायचं? हरमाल 100 रुपये.
खूप सुंदर आहे.
काय काय आहे ना शिपमध्ये?
अरे $100 काही पण घ्या. $100 हो, $100
$100 $100 पेक्षा पण
नाही नाही, $100 असेल तर लगेच घेऊन टाकू आपण.
ते महाग आहे. किती आहे माहिती आहे का?
8,000. गोल्ड आहे सगळं.
$3,000 3995 आहे.
किती आहे? 3 3 9.
3995.
काय हे? पूर्ण ब्ल्यू आहे.
सी नाहीये पण ब्ल्यू आहे आणि सगळी थीम ब्ल्यू आहे.
ब्लू आहे.
मेरा फेवरेट कलर आहे तो.
Blue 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 blue.
झाली ऍक्टिंग झाली.
Photo निकाल मेरे फोटो. सोचते हुए, सोचते हुए. मला वाटलं संपेल, पण नाही. एवढं फिरतो, एवढं फिरतो, पण अजून काही संपायचं नावच घेत नाहीये. अरे बापरे, अजून केवढं मोठं आहे रे हे.
छान एक्सपिरियन्स आहे.
नाही, मजा तर येत आहे, खूप छान आहे. चला आता नेक्स्ट नेक्स्ट जागी जाऊ.
ब्ल्यूचं हे केलं,
ब्ल्यू थीम होती ही.
येस.
ब्ल्यू केलं त्याने आणि खालती हे
सर्व ब्ल्यू ब्ल्यू. मामांना काय पाहिजे? तो पाणी हवंय.
Ma'am, what are you drinking? He only drinks water. Alcoholic, sir? Strictly water, everybody.
Strictly water.
Black label. They don't even know what is that.
मामी बसायला.
आतमध्ये काय ऊन कळत नाही, काय पाणी कळत नाहीये, है ना?
RBI, Reserve Bank of India.
कुठे आहे? तिथे आहे का?
सफेदी व्हाईट बिल्डिंग आहे RBI.
अच्छा, ही RBI ची बिल्डिंग आहे, ही व्हाईट दिसते ती. सकाळी आपण 11ला निघालो ना?
हो.
हा, सकाळी 4:45 होत आले, 4:45.
4 वाजले.
सकाळी आम्ही 11ला निघालोय. जेवढं
आयडिया याच्या आपण लपून राहायचं एकाने.
हा,
सगळीकडे फिरून यायचं.
हा.
काय लक्ष
हा,
सर्व देश फिरून यायचं विदाउट काहीच नाही की नाही?
सगळे. अच्छा, हे रूम्स आहेत सगळे, रूम्स आहेत सगळे.
हा, ते माझीवाली ती आहे.
हा का?
काय ते इथं कुठं राहायचं.
पूर्ण हे रूम्स. केवढा मोठा पॅसेज आहे ना.
आणि तिकडे असं वाटतं तिकडे मिरर आहे.
चला, हो गया.
अंदर आभारी आहे, खूप छान वाटलं तुमच्या शिप मध्ये येऊन. धन्यवाद. आमचा हो, चला आता घरी जायची वेळ आली आहे.
टाइम झाला, चला. आजोबा. टाइम झाला म्हटलं, आता चला.
Okay okay, thank you.
चला, आपापल्या.
आणि Thank you for the gift, thank you for the lovely gift.
Thank you.
आम्ही परत येऊ.
हा.
आता परत.
चला, ठेवा आता.
मे मार्च मध्ये येऊ. काळजी घ्या.
कसं चाललंय?
मी चाललोय आता.
डायरेक्ट क्रूज असेल ना? डोंबिवली ना? हा.
डोंबिवलीवरून
परत
क्रूजर कुठे जाऊ मी?
उद्या सकाळी येणार.
बाहेर आले.
उद्या सकाळी येणार आणि परत कधी आता रिटर्न?
मार्च मध्ये येऊ आपण.
March, April.
March मध्ये ऐकलं ना, मामा येणार आहे मार्च मध्ये.
मार्च मध्ये यायचं आपल्याला.
अशा प्रकारे व्हिडिओ एंड करायची वेळ आली आहे. सर्वांनी खूप एन्जॉय केलेला आहे आणि आता मी निरोप घेतो आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर सर्वांनी एकदा जण बाय करा, सर्व बाय करा.
चला, bye bye.
Thank you Nilesh दादा.
Thank you Nilesh दादा.